नाशिकच्या तपोवनमध्ये वृक्षप्रेमींचं अनोखं आंदोलन पाहायला मिळालं. इथे वृक्षप्रेमींनी झाडांना मिठी मारत चिपको आंदोलन केलं. झाडे जगवा तपोवन जगवा अशी घोषणा देत हे आंदोलन इथे करण्यात आलं. येणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी या जागेवर साधूंसाठी पंडाल उभारला जातो आणि तिथेच साधुग्राममधील 300 झाडांवर नाशिक महापालिकेकडून प्रस्तावित वृक्षतोड होणार आहे आणि याच विरोधात हे आंदोलन छेडलं गेलेलं आहे. यावेळेस झाडांचं प्रत्यारोपण करणार आहे अशी माहिती महापालिकेकडून मिळाली, मात्र तरी सुद्धा वृक्षप्रेमींनी इथे आक्रोश केला आणि झाडांना चिपकून इथे हे चिपको आंदोलन केलं.